नमस्कार. <clears throat> आजारपणातून बाहेर आल्यानंतर मला समजलं की परमार साहेबांचा फोन आला होता, डफळ साहेबांचा आला होता आणि बऱ्याच हितचिंतकांनी सांगितले की सर तुम्ही आजारातून बाहेर या. त्यामुळे परत मी आल्यानंतर माझ्या कामाला सुरुवात केलेली आहे. सकाळी उठल्यावर एक विधानसभेतील बहसमध्ये जितेंद्र आव्हाड यांची एक बातमी पाहिली की जिल्ह्यातील अक्कांना संपवा, जिल्ह्यातील अक्कांना संपवा, हे त्यांनी सरकारला आवाहन केलेलं आहे. पण आम्ही सैनिक समाज पार्टी त्या मुद्द्यावर ठाम आहोत. अक्का संपले पाहिजेत, परंतु ते सरकार संपवणार नाही. जितेंद्र आव्हाडांना निरोप आहे की ते सरकार संपवणार नाही, समाज संपवणार आहे. समाज हा जागृत झाला आहे. सैनिक समाज पार्टीने समाजाला अनु माहिती करून दिली आहे, आव्हान केलं आहे की फक्त तुम्हीच अक्कांना संपवू शकता, कारण समाजाला ही ताकद आहे, मेजॉरिटी आहे आणि नोशन क्लिअर आहे, सुशिक्षित आहे, समाज जागृत आहे. आणि हे जे गल्ली बोलामध्ये अक्का आहेत राजकीय नेत्याच्या सपोर्टचे आहेत, म्हणून सरकार त्यांना संपवत नसतं, त्यांच्या जीवावर तर हे चालतं. त्यामुळे ते त्यांनी उल्लेख केला बऱ्याच जिल्ह्याचा, त्या जिल्ह्याचा आम्हाला उल्लेख करायची गरज नाही, कारण आमचं म्हणणं आहे संपूर्ण जिल्ह्यामध्ये हे अक्का आहेत आणि हे अक्काच या नेत्यांचे सपोर्टर आहेत, त्यांचे पाठीराखे आहेत, जवळचे आहेत. अक्का शिवाय त्यांच्या त्यांचं पान हलत नाही, हे सगळं समाजाला माहीत आहे. पण सरकारमधले नेते त्याला संपवणार नाहीत. त्यामुळे जवळजवळ दोनशे अठ्ठ्याऐंशी आमदारापैकी नव्वद टक्के आमदाराला अक्का आहेत, गल्लीबोळात आहेत, प्रत्येक जिल्ह्यात आहेत, प्रत्येक शहरात आहेत. यांना संपवायचं असेल तर फक्त फक्त समाज संपवू शकतो, आम समाजातील सुशिक्षित नागरिकच संपवू शकतो. कारण हे प्रशासनातील जरी बा अधिकारी सुशिक्षित असले, पोलीस असले तरी they are under pressure of this सरकार, सरकारच्या दबावात असतं, म्हणून ते पण संपवू शकत नाहीत. कारण सरकारचा दबाव हा हटवणं गरजेचं आहे आणि तो हटवायचं काम फक्त समाजाने करायचं आहे, आम समाजातील नागरिकांनी करायचं आहे आणि त्यासाठी सैनिक समाज पार्टीने आव्हान केलं आहे. म्हणून मी तडकाफडकी आज आजारातून बाहेर आल्याबरोबर हा व्हिडिओ बनवत याच्यासाठी आहे की अधिवेशन चालू आहे, पावसाळी अधिवेशन चालू आहे, त्यामध्ये जे हल्लागोल्ला चालू आहे, एक दुसऱ्याला नावं ठेवायचं आहे, टीका करायचं आहे, शिवीगाळ करायचं आहे, कोणाचं स्पीकरवर धावून जाणं, अमकं तमकं जे चालू आहे याचा सर्वात रामबाण उपाय हा समाजाजवळ आहे. समाजाने जागृत व्हायचं आहे. सैनिक समाज पार्टी तुमच्या आधारासाठी आहे. सैनिक समाज पार्टी तुम्हाला हिंमत देणार आहे. सैनिक समाज पार्टीच तुम्हाला स्वातंत्र्याची फळं खरी फळं चाखायचा मौका देणार आहे. आणि महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या रयतेच्या राज्याची पुनरावृत्ती करायची असेल तर सैनिक समाज पार्टी एकमेव पर्याय आहे असं आम समाजातील नागरिकांना विनंतीपूर्वक कळवित आहोत. धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.